Zee twenty-four News.
Kolkata पश्चिम बंगालमधील एक इसम ठाणे येथे चरस अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती ठाणे पोलिसांना कळाली. त्या अनुषंगाने एसीपी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा कारवाई करण्यात आली आणि या कारवाईमध्ये त्या इसमाला अटक करण्यात आली आणि त्याच्याकडून चरस अंमली पदार्थ देखील ताब्यात घेतले. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
पोलीस निरीक्षक Salil Bhosale, A P I Bhushan Shinde, A P I Gavit आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की कोलकाता पश्चिम बंगाल येथून एक इसम ठाणे येथे चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये संशयित इसम शनवर अली राहणार कोलकाता पश्चिम बंगाल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून पाच किलो पन्नास ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे पाच कोटी पन्नास हजार इतकी आहे. सदर इसमास अटक करून माननीय न्यायालयाने त्याला सव्वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. सदरचा इसम हा पश्चिम बंगाल येथून ठाणा येथे चरस विक्रीसाठी कोणाला विक्री करणार होता, त्यामध्ये अजून कोण कोण इसम किंवा आरोपी संशयित कोण सामील आहेत का, त्या अनुषंगानं घटक पाच गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम हे अधिकचा तपास करत आहे.
समजतंय काय केलं?
नेपाळचं कनेक्शन असू शकतं. प्राथमिक चौकशीमध्ये हा जो इसम आहे हा नेपाळमधील काही ड्रग पेडलर आहे त्यांच्या संपर्कात असल्याची प्राथमिक चौकशीमध्ये माहिती निष्पन्न झालेली आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत.
Zee twenty-four News.